तर मित्रांनो, मला वाटलं नव्हतं की मी आज पाण्यात डुबन. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आपण पहिले आनंदमयीचं दर्शन घेतलं आणि निघालो गावाकडे. तर बघू शकता, सागर मामाचं दुकान होतं आज उघडं आणि त्यानंतर पान शॉप पण दिसली आपल्याला उघडी. त्यानंतर आपल्याला जायचं होतं सचिनकडं. सचिनकडं जाताना गावात अचानक दोन तीन गाड्या लागलेल्या होत्या आणि त्यात आपल्या कोमलताईचं पार्लर पण होतं उघडं. आणि त्यानंतर आपण सचिनच्या घराकडे चाललो होतो, तिथं कोणीतरी बसलेलं होतं, ते काय मला दिसलं नाही. आणि त्याच्यानंतर बघू शकता, हे आहे समोर सचिनचं घर. सचिनला ना आपल्याला जायचं होतं कुपनात. कुपनात जाताना बघू शकता, आपल्या अ, आपल्या गावातला famous D J Don number one होता. आणि कुपनात गेलो तर खूप गर्दी होती, त्याच्यामुळे सचिन म्हणला यू टर्न घे आणि आपल्याला जायचं शाळेत. शाळेत त्याचं काम नव्हतं, माझंच काम होतं. मीच त्याला म्हणलो आपल्याला जायचं शाळेत. शाळेत तर काम, शाळेत असं होतं की मला करायचं होतं शूट. खूप दिवस झाले शाळेत पण गेलो नव्हतो आणि शाळेची सुधारणा पण खूप झाली असे मित्र बोलले होते. तर म्हणलं आज शाळाच बघून येऊ. तर गेलो शाळेत आणि सुधारणा तुम्ही बघू शकता. आमच्या टायमाला हे झाडं बिडं, कलर एवढा कलर नव्हता आणि सु स्वच्छता पण नव्हती. तर कॉल शाळा पण खूप सुधारली आणि आम्ही तिघं गेलो आता शूटला. जिथं शूट होता ना तिथं मी पाण्यात डुबलो. तुम्हाला जर का डुबायचा व्हिडिओ बघायचा असेल तर तो सोडणार आहे मी उद्या. आणि माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.